नमस्कार मित्रांनो, मी अशोक मोरे, श्री चिंतामणी आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण ही जी वनस्पती दिसत आहे याविषयी माहिती घेणार आहोत. तर ही वनस्पती जी आहे ती ओसाड माळरानावर किंवा जिथं कमी पाणी असते अशा ठिकाणी ही उगवते. ही वनस्पती जास्त करून राजस्थानमध्ये आढळून येते. या वनस्पतीचं नाव आहे उंटकटारा. म्हणजे याला उंट जास्त प्रमाणात खातात, उंटाचा चारा म्हणा हरकत नाही आहे. तर याच्या या पानाला पण काटे असतात आणि हा भाग बघतो इथे फळ लागलेलं आहे याचं, या फळाला सुद्धा हे काटे आहेत आणि हे पांढऱ्या रंगाचे आहेत. तर याला उंटकटारा असे म्हणतात. याची उंची साधारणपणे एक ते दीड फुटापर्यंत हे असं उंच होतं. आणि औषधामध्ये या झाडाचं मूळ आणि हे जे फळ आहे हे याचा वापर केला जातो. ही उंटकटारी जी वनस्पती आहे याचे औषध गुणधर्म म्हणजे हे रुचीदायक, उष्ण, कडू, वृक्ष आहे व तसेच वायू, पित्त, मेह, त्रशा यांचा नाश करते. तसेच धातुपुष्टता व विंचवाचं विष यावर सुद्धा याचा उपयोग केला जातो. याचा खोकल्यावर उपयोग म्हणजे याचं जे मूळ आहे हे मूळ काढून असं मधामध्ये उगाळून जर दिलं तर यांना खोकला लवकर बसतो. किंवा डांग्या खोकल्यामध्ये काय करायचं, याचं शनिवारी किंवा रविवारी हे कापून नाही आणायचं, याला शस्त्र लागू द्यायचं नाही, उपटून आणायचं शनिवारी किंवा रविवारी आणि ते लहान मुलाच्या गळ्यात त्याची मुळी बांधायची, यामुळे डांग्या खोकला हा जातो. असे या प्रकारचे औषधी उपयोग आहे त्याचे. तर ही वनस्पती कमी पाण्यात जगणारी वनस्पती आहे. ओसाड माळरानावर ही वनस्पती आपल्याला सहजासहजी आढळून येते. तर या प्रकारे याची ओळख आहे.